भीम. kishkinda recipe तुमचं पुन्हा स्वागत आहे आणि आज मी तुम्हाला सुकटची रस्सा भाजी शिकवणार आहे. आराम के साथ पाच सहा माणसं जेवू शकतात आणि एकदम साधी आणि सोपी. बोल. आता हे मी सुकट एकदम स्वच्छ करून घेतलंय आणि असं भाजायचं. हे पन्नास रुपयाचं आणलेलं आहे, म्हणजे छोट्यामध्ये आपण हे रेसिपी करू शकतो बाबा. तीन चार माणसं आराम के साथ जेवू शकतात. असं चांगलं भाजून घ्यायचं. हा, असं भाजलं की काढून घ्यायचं. नंतर थोडं यायचं तर तेल टाकायचं आणि हा दीड कांदा घेतलेला आहे, ते असा भाजून घ्यायचा. आणि मी हे खोबरं ओलं घेतलेलं आहे, तुम्ही सुकं पण घेऊ शकता. ते थोडंसं लसण, अद्रक, ते टमाटर आणि ही थोडीशी कढीपत्ता घेतलाय. आता हे थोडंसं भाजून घेणार आणि हे एक दोन बटाटे घेतले, तीन बटाटे घेतले, त्यात बटाटे टाकणार आहे. सुकट बटाटा बनवणार आहे, रस्सा भाजी. आणि असा कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा आणि ह्याच्यातच थोडं भाजून घ्यायचं. जास्त काही टाकायचं नाही त्याच्यामध्ये, धना पावडर नाही टाकायची, जिरा पावडर नाही टाकायची, कारण आपल्या मसाल्यामध्ये असते. आणि कोथिंबीर टाकली म्हणजे धना पावडर टाकायचा प्रश्नच येत नाही. आणि ती जास्त घट्ट भाजी चांगली नाही वाटत, ती आता आपण रस्सा भाजी करणार आहे. हे असं आपण कोथिंबीर टाकायचं, हे थोडंसं लसण आहे, थोडीशी अद्रक आहे, ती टाकायची अशी. कढीपत्ता आपण फोडणीला टाकूया. काळा करायचा नाही, लालसरच ठेवायचा असा थोडासा, एकदम काळा करायचा नाही. हे असा घ्यायचा वरून आणि थोडंसं खोबरं, मग तुम्ही सुकं पण वापरू शकता आणि असं ओलं पण. आता आपण गॅस बंद करूया, काढून घेऊ. हे मिक्सरमधून संगतीत सगळं बारीक करून घेऊया.
आता आपण यात तेल टाकूया. तेल किती टाकायचं? एकच पळी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. वाटलंच तर अजून थोडं टाकूया आपण, दीड पळी टाकूया. चला, चांगलं गरम झालं, थोडासा कढीपत्ता टाकू, जिरं टाकू. तेल गरम झालंय, आपण त्यात जिरं टाकू थोडंसं. जिरं टाकलंय, कढीपत्ता टाकू. कढीपत्ता टाकलाय, थोडं टमाटर टाकू, थोडा गॅस कमी करूया. आता टमाटर नरम होण्यासाठी थोडंसं मी मीठ टाकते. मीठ टाकले की ते नरम होतं. थोडीशी हळद टाकते बघा. आता थोडंसं टमाटर मऊ झाले आणि हळद पण रंग आलाय थोडा हळदीला. आणि हे हे वाटण टाकत आहोत, अद्रक, कोथिंबीर, लसण, कांदा आणि खोबरं. हे वाटण असं तेवढ्या तेलामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे भाजी आपली गोंधळ नाही पाहिजे, पटकन आपल्या गडबडीमध्ये झाली पाहिजे. आपण गोंधळतो आज काय भाजी करू, आता आपल्याला भाकरीचा भाताचा प्रश्न येत नाहीये, पण भाजीचा येतो. त्याच्यामुळे ही भाजी अशी पटकन करून घ्यायची. असं बटाटा टाकायचं, असं बटाटा टाकून घ्यायचं. ते थोडं झाकण लावूया, थोडंसं नरम होईल मस्त. आता मसालाही असा भाजून झाला आपला आणि बटाटाही त्यात थोडंसं हे झालेलं आहे. आता मी टाकते याच्यामध्ये आपला मसाला, घरचाच मसाला आहे, बाहेरचं काही नाही.
आता दीड चमचा मी टाकला, तर तुम्हाला किती टाकायचं आहे ते तुम्ही ठरवायचं. आणि असं चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याला रंग येईल थोडासा. थोडी रंगाची पावडर पण मी टाकते, काश्मीरी पावडर, रंग येण्यासाठी. असं छान हलवून घ्यायचं. बघा आपली भाजी किती भारी बनणार झटपट. आता अशी आपण परतून घेतली. थोडंसं पाणी टाकते, मसाला जळू नये म्हणून असं. आता हे बघा झाले ना. आता हे तेल का जास्त नाही वापरलं, कारण ह्याच्यात खोबरा पण आहे ना, त्याचं पण तेल, आपल्याला तेलकट जास्त नको आहे ना. आणि थोडंसं पाणी टाकले मी. आता मी पाणी टाकणार आहे. तर पाणी किती टाकणार, आपल्याला किती पाहिजे भाजी. आता आपल्याला भाजी एवढीच पाहिजे, तरी आपण काय केलं ह्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकत आहोत. दीड ग्लास पाणी टाकायचं असं. आणि ही भाजी सुकट अजून टाकलं नाही, त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं नंतर. बटाटा असेल की नाही आपण टाकत, बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो. आता हे थोडंसं झाकण लावून घेऊया, मिनिटं असं थोडं हे शिजू देऊ आपण. आता हे सुकट आहे ना, असं चोळून घ्यायचं, चोळून घ्यायचं असं पाण्यामध्ये चांगलं दाबून घ्यायचं. ह्या दुसऱ्या पाण्यात टाकायचं, दुसऱ्या पाण्यात दोन पाण्यात धुवायचं स्वच्छ धुवून घेतलं, असं पिळून घ्यायचं, असं जोरात पिळून घ्यायचं, ह्यात ठेवायचं असं, असं एकदम भारी असं चांगलं पिळून घ्यायचं. आणि असं गाळून घ्यायचं, कारण खाली कसं माती असते, म्हणजे असं असं करायचं थोडंसं, असं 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 घ्यायचं. बघू बटाटा थोडंसं नरम झालंय का, असं नाही.
आपण सुकट टाकूया त्यात. बटाटा थोडं शिजू द्यायचं, नंतरच टाकायचं सुकट. सुकट आणि बटाटा संगती नाही शिजत, कारण ती खूप हे होणार. आता आपली सुकटची भाजी झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही आपली झाली आता सुकट आणि बोंबीलची रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. भाताबरोबर पण खाऊ शकता, भाकरी बरं, चपाती बरं. आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.